नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर येथे तुळजाई फिजिओथेरपीचे उद्घाटन. नागपूर जिल्ह्यातील सावनेर शहरामध्ये नुकतेच फिजिओथेरपी सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सेंटरचे प्रमुख भारत मोटघरे यांनी संपूर्ण सेंटरची माहिती देऊन फिजिओथेरपीबद्दल माहिती सांगितली. येणाऱ्या काळामध्ये हृदयामध्ये अनेक प्रकारचे रोग निर्माण झाले आहे. उदाहरणार्थ अटॅक, लखवा मारणे, हात पायामध्ये कमजोरी येणे व इतर रोग निर्माण होत आहे. त्याकरिता पुरुषांनी किंवा महिलांनी जर फिजिओथेरपीचा आधार घेतला तर अशा प्रकारचे रोग शरीरावर धाव करत नाही आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्याचे काम फिजिओथेरपी करतात. आमच्या फिजिओथेरपीमध्ये कमी दरात उत्तम सेवा देण्यात येणार असल्याचे भारत मोटघरे यांनी सांगितले. यावेळी प्रामुख्याने रामराव मोवाडे, अरविंद लोधी, प्रवीण लोहे, राजेश वानखेडे, कैलास अडकने, उमेश काळय, मंगेश राऊत, प्रशांत ठाकरे, भारत मोटघरे व इतर महिला पुरुष प्रामुख्याने हजर होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.